नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आता पीएफ खात्यातून पंधरा ते वीस दिवस नाही तर तीन दिवसात काढता येतात एक लाख रुपये. EPFOचा नवीन नियम जाणून घ्या. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना अर्थात EPFO ही कर्मचाऱ्यांच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाची संघटना असून कर्मचाऱ्यांच्या पीएफ खात्याचे नियमन करण्याचे महत्त्वपूर्ण काम या संघटनेच्या माध्यमातून पार पाडले जाते. नोकरी करत असताना कर्मचाऱ्यांच्या पगारामधून प्रोव्हिडंट फंड अर्थात पीएफ साठी प्रत्येक महिन्याला पगारातून कपात होते व ही रक्कम कर्मचाऱ्यांच्या पीएफ खात्यात जमा होत असते. अशा प्रकारे पीएफ खात्यात जमा झालेल्या रकमेतून बऱ्याचदा एखाद्या आर्थिक गरजेवेळी कर्मचारी पैसे काढतात, परंतु अशा प्रकारे पैसे काढण्यामध्ये कर्मचाऱ्यांना अगोदर अनेक प्रकारच्या समस्या यायच्या. अगदी यामध्ये दावे सेटल होण्यासाठी पंधरा ते वीस दिवसांचा देखील कालावधी असायचा. परंतु आता कर्मचारी निर्वाह निधी संघटनेच्या माध्यमातून या संदर्भातले अनेक नियमांमध्ये बदल करण्यात आलेला आहे व त्यामुळे नक्कीच कर्मचाऱ्यांच्या येणाऱ्या समस्या कमी झाल्या आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे आहे की कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या माध्यमातून अनेक नियमांमध्ये काही बदल करण्यात आले असून यामुळे कर्मचाऱ्यांना येणाऱ्या काही समस्या कमी झाल्या आहेत. यामध्ये शिक्षण तसेच वैद्यकीय, लग्नकार्य व गृहनिर्माण हेतूसाठी जे काही आगाऊ दावे कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून दाखल केले जायचे ते दावे निकाली काढण्यासाठी आता ऑटो मोड सेटलमेंटची सुविधा प्रदान केली आहे. तर मंडळी, या सुविधेचा लाभ ज्या पीएफ खातेधारकांचे उत्पन्न सहा कोटींपेक्षा जास्त आहे त्यांना मिळणार आहे. आपत्कालीन परिस्थितीमध्ये लोकांना पैसे पटकन उपलब्ध करून देण्यासाठी ही सुविधा आणण्यात आलेली आहे. या अगोदर जर तुम्हाला तुमच्या पीएफ खात्यातून पैसे काढायचे असतील तर दावा करण्यापूर्वी पंधरा ते वीस दिवस लागायचे, परंतु आता हे काम अगदी तीन ते चार दिवसात सहजपणे पूर्ण होते. अगोदर अशा दाव्यांमध्ये संबंधित सदस्यांचे पात्रता तसेच कागदपत्रे, ईपीएफ खात्याची केवायसी स्टेटस व बँक खाते इत्यादी तपशील तपासायला खूप वेळ लागायचा, परंतु आता या ऑटो मोडमध्ये स्वयंचलित प्रणालीमुळे हे काम अगदी सोपे झाले आहे. तर मित्रांनो, आपत्कालीन परिस्थितीमध्ये कर्मचारी भविष्य निर्वाह निधीच्या क्लेम सेटलमेंटसाठी ऑटोमोड सुविधा एप्रिल दोन हजार वीस मध्ये सुरू करण्यात आलेली होती व तेव्हा या माध्यमातून आजारपणातच पैसे काढता येत होते. परंतु आता यामध्ये वाढ करण्यात आली असून तुम्ही आजारपणा व्यतिरिक्त शिक्षण, लग्नकार्य आणि घराच्या खरेदीसाठी देखील पी एफ खात्यातून पैसे काढू शकता. इतकेच नाही तर घरामध्ये बहीण आणि भावाचे लग्न असेल तरी देखील आपल्याला पी एफ खात्यातून आता पैसे काढता येणार आहे. तर मित्रांनो, ई पी एफ ओ खात्यातून खातेधारकांना एक लाख रुपयांपर्यंत आगाऊ रक्कम काढता येणे आता शक्य आहे. अगोदर ही मर्यादा पन्नास रुपये इतकी होती व आता ती एक लाख पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. आता तुम्ही एकदा पैसे काढण्यासाठीचा दावा दाखल केल्यानंतर तीन दिवसात पैसे तुमच्या खात्यावर पाठवले जातील. याकरिता के वाय सी तसेच दाव्यांच्या विनंतीची पात्रता व बँक खात्याचा तपशील देणे गरजेचे असणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.